जय जिजाऊ जय शिवराय. आज कोणी येतंय का नाही? अरे या लवकर. आज काही लव या लवकर. आज काही झोपले की काय सगळे? झालं का जेवण गिवण झालंय का? करा कमेंट करायची, कमेंट केले, कमेंट करा पटकन, कमेंट करा. मी तर येऊन झोपलोय आता सलापुरती, मस्तपैकी हवा आहे, हवेला झोपलोय. घरात लय गरमत ना घरात. कमेंट करायची लवकर लवकर. बसलो एकला सलापुरती तर चालला टाइमपास.
चला म्हटलं काहीतरी करू, तर हे केलंय. मित्रांनो, कमेंट करायची. माझा व्हिडिओ कुठून कोण कोण बघताय त्यासाठी पण कमेंट करा. सॉरी, मोबाईल पडला माझा खाली. अरे यार, मोबाईल पडला. ते हां, आता जमलंय. कमेंट करा, लवकर लवकर कमेंट करा. ते काही जमाना बाबा धराला. कुठून बघता, कोण कोण बघताय त्यासाठी कमेंट करा, लाईक करा. नवीन असेल असेल कोणी तर सबस्क्राईब करा प्लीज. तुमचा तर सपोर्ट पाहिजे ना. तुमचा सपोर्ट असला की तुमचा जर सपोर्ट हवा आहे आम्हाला. काय मस्तपैकी हवा आहे आता वरती सलापुरती, मस्त हवेत आहे. कमेंट करायची मित्रांनो. आमचे अजून दोघ जण आलेले नाहीत. हाय, हॅलो, जेवण झालं का नाही? जेवण झालं असेल तर कमेंटमध्ये सांगा. तुम्ही पण मस्त हवेत झोपलेलो आहे आता सलापुरती. मस्त थंडगार हवा आहे.
कोण कोण कुठून कुठून बघताय व्हिडिओ, त्यासाठी कमेंट करायची आहे. कमेंट करा, कमेंट, लाईक. नवीन असेल तर सबस्क्राईब. कमेंट करा, कमेंट. जेवण गिवण पद्धतशीर झालं का नाही त्यासाठी कमेंट करा. कमेंट करायचे आहे, लवकर लवकर कमेंट करा. कमेंट केल्यानंतर बोलल्या जाईन. आता तुम्ही तर कमेंटच करीन नाही. बघत होतो पिक्चर, टाइमपास तर पिक्चर बी बघू बघू कदरलो. म्हणलं आता चला लाईव्ह जाऊ, थोड्याशा गप्पा मारू. कमेंट करा, गप्पा मारू थोड्याशा. कमेंट केल्यानंतर तर गप्पा होईल ना. तुम्ही कमेंट करा, कमेंट केल्यानंतर गप्पा, थोडेफार गप्पा छप्पा मारू म्हटलं. काऊन की पिक्चर मोबाईल बघू बघू बी कटाळा आला, म्हणून लाईव्ह सुरू. लाईक करायचं मित्रांनो, लाईक करा. तुम्ही लाईक केलं तर माझा व्हिडिओ लांब लांब जाईल अजून. Please like. मग काय, तुमच्याकडे काय चालू आहे कामं गिमं? आमचं तर आता आराम चालू आहे, दिवसभर काम केलंय, आता चालला आराम. पिक्चर बघितला थोडासा, त्याला पण कंटाळलो. आता हे लाईव्ह सुरू केलंय, म्हणलं थोडंसं आता याच्यात टाइमपास करा, झोपाचा बी टाईम होतोय. मित्रांनो लाईक करायचे, मित्रांनो लाईक, कोणी लाईक तर करीना नाही मित्रांनो, लाईक कमेंट बी करा. कमेंट आली एक, काय शहात्तर, काय कमेंट शहात्तर. हम्म. काय आहे शहात्तर? काय म्हणून मित्रांनो हे कमेंट म्हणजे नुसतं लिहून दिलं की शहात्तर शहात्तर म्हणलं म्हणजे मला पण नाही समजलं ते शहात्तर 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 शहात्तर. नेमकं सांगायचं काय हे सांगा. शहात्तर एकानं तर कमेंट केली पण त्याच्यावरती शहात्तर दिलंय. तर मला बी कळलं नाही कमेंट.
नुसतं शहात्तर म्हणलं म्हणजे कमेंट अशी काय केली? मित्रांनो, लाईक करा, सबस्क्राईब करा. गप्पा मारू थोड्याशा, कमेंट करा. चला, आजच्यासाठी एवढंच, उद्या करू बाकीचे. काय तुम्ही कमेंट करेना, काय नाही. Good night.